नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टी, मालिका तसेच रंगभूमीवर विविध भूमिका साकारणारे अभिनेते, ज्येष्ठ दिग्गज कलाकार विजय कदम यांची आज मुंबईतील राहत्या घरी वयाच्या 67व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. नुकतंच ते कॅन्सरच्या आजारातून बरे झाले होते. मात्र आज सकाळी अचानक त्यांची प्रकृती खालावली आणि त्यांचं राहत्या घरी प्राणज्योत मावळली. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. विजय कदम यांनी 80 ते 90चे दशक खूपच गाजवले होते. रथचक्र, टुरटूर यासारख्या नाटकांमधून त्यांनी अभिनयाची छाप पाडली. 1980मध्ये प्रथमच लहान वयात भूमिका साकारून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. राजा भिकारी, माझी टोपी चोरली या बाल नाटकात हवालदाराची भूमिका साकारून त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केले. मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण घेऊन पुढे त्यांनी रंगभूमीचा मार्ग निवडला. विजय कदम यांनी नाटकभूमी तर गाजवलीच होती. विशेषतः इच्छा माझी पुरी करा, टुरटूर ही त्यांची प्रचंड गाजलेली नाटके आहेत. याचे जवळपास 750हून जास्त प्रयोग केले होते. विजय कदम यांचे गाजलेले मराठी चित्रपट चष्मेबहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसले याहून अनेक चित्रपट आहेत. त्यांच्या निधनामुळे मराठी सिनेसृष्टी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर मंडळी, विजय कदम यांची पत्नी कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. विजय कदम यांच्या पत्नीचे नाव पद्मश्री जोशी असं आहे. त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मंडळी, या जोडप्याचं लव्ह मॅरेज झालं होतं. पद्मश्री जोशी या देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. पोरीचा धमाल बापाची कमाल, नवलकथा इत्यादी सिनेमात त्यांनी काम केले आहे. या दोघांची पहिली भेट एका नाटकाच्या निमित्तानं झाली. नाटकाच्या प्रयोगादरम्यान विजय कदम पद्मश्रीच्या प्रेमात पडले. त्यांनी एक नाही तर दोन वेळा लग्नाची मागणी घातली. परंतु दोनदा मागणी घालून देखील पद्मश्री यांनी त्यांना नकार दिला. त्यानंतर त्यांनी अनेक नाटकात एकत्र काम देखील केलं. एकदा इच्छा माझी पुरी करा या नाटकातील विजय कदम यांची भूमिका आणि त्यांचा अभिनय पाहून पद्मश्री स्वतःच त्यांच्या प्रेमात पडल्या आणि त्यांनी लग्नाला होकार दिला. विजय कदम यांच्या पत्नी आणि पल्लवी जोशी या सख्ख्या बहिणी आहेत. प्रसिद्ध संगीत शिक्षिका सुषमा जोशी यांच्या त्या मुली आहेत. गंधार हा विजय कदम यांचा मुलगा आहे. या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरी यांना या दुःखातून बाहेर पडण्यास स्वामी समर्थ खूप शक्ती देवो हीच सदिच्छा आणि आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे विजय कदम यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.